नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मराठी अर्थशास्त्र परिषदेचे 48व्या अधिवेशनाचा बहुमान श्री शिवाजी महाविद्यालय अकोल्याला. श्री शिवाजी महाविद्यालयात होणार मराठी अर्थशास्त्र परिषदेचे 48वे राष्ट्रीय अधिवेशन. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती संचालित श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय अकोला व मराठी अर्थशास्त्र परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने 2 ते 4 नोव्हेंबर 2025 या दरम्यान मराठी अर्थशास्त्र परिषदेचे 48वे राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. श्री शिवाजी महाविद्यालयामध्ये या अधिपरिषदेचे 10वे अधिवेशन 25, 26 व 27 ऑक्टोबर 1986 रोजी तर 7, 8, 9 नोव्हेंबर 2014 रोजी 38वे अधिवेशनाचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. 2025 या वर्षी 48व्या मराठी अर्थशास्त्र परिषदेच्या राष्ट्रीय अधिवेशनाचा मान पुन्हा एकदा अकोला येथील श्री शिवाजी महाविद्यालयाला देण्यात आला आहे. सदर मंडळाने मराठी अर्थशास्त्र परिषदेच्या 48व्या वार्षिक अधिवेशनाचे उद्घाटक, 48वी राष्ट्रीय मराठी अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष म्हणून श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व माजी कृषीमंत्री श्री हर्षवर्धन देशमुख, उद्घाटक पाहुणे चंद्रकांतदादा पाटील उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठी अर्थशास्त्र परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विलास खंदारे राहणार आहे. परिषदेच्या 3 दिवसीय अधिवेशनादरम्यान पुढील विषयावर मंथन होणार आहे. धोके व परताव्याचे सिद्धांत, डॉक्टर मनमोहन सिंह यांचे अर्थशास्त्रीय विचार आणि महाराष्ट्रातील व्यसनाधीनतेचे सामाजिक व आर्थिक पैलू या विषयावर विचारमंथन होणार आहे. या तीनही चर्चासत्रात आलेल्या शोधनिबंधाचे प्रकाशन व वाचन केले जाणार आहे. तसेच परिषदेच्या अध्यक्षांच्या वतीने ऐनवेळीच्या विषयावरील चर्चेसाठी अमेरिकेचे प्रशुल्क धोरण, भारतीय अर्थव्यवस्थेसमोरील आव्हाने व संधी या विषयावर चर्चा घडवून आणली जाणार आहे. सदर परिषदेला महाराष्ट्रभरातून अर्थशास्त्रातील प्राध्यापकांची मोठ्या संख्येने 3 दिवस उपस्थिती असणार आहे. अधिवेशन दरम्यान होणाऱ्या व्याख्यान, चर्चासत्र, परिसंवाद, निवास व्यवस्था, बैठक व्यवस्था अशा अनेक विषयांवर पत्रकार परिषद घेऊन चर्चा करण्यात आली. या पत्रकार परिषदेला मराठी अर्थशास्त्र परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विलास खंदारे, कार्यवाह खजिनदार डॉक्टर मारुती तेगमपुरे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रामेश्वर भिसे, IQAC समन्वयक डॉक्टर आशिष राऊत, वाणिज्य व व्यवस्थापन परिषदेच्या 48व्या अधिवेशनाचे स्थानिक कार्यवाह प्राध्यापक धनंजय काळे, अर्थशास्त्र विभागातील डॉक्टर प्राजक्ता पोहरे, डॉक्टर उमेश घोडेस्वार व श्री रोहन बुंदेले यांची उपस्थिती होती.
श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय हे असं महाविद्यालय आहे की ज्या महाविद्यालयाने मराठी अर्थशास्त्र परिषद आता 48व्या वर्षात पदार्पण करत आहे, 48वं वार्षिक अधिवेशन घेत आहे आणि ह्या 48 अधिवेशनापैकी 3 अधिवेशनं या महाविद्यालयांनी आयोजित केली. हे सांगताना अत्यंत अभिमान वाटतो. 10वं अधिवेशन 1986ला झालं ऑक्टोबर महिन्यामध्ये. ते 10वं अधिवेशन आता सरांनी उल्लेख केला, प्राचार्य डॅडी देशमुख सरांच्या नेतृत्वाखाली या महाविद्यालयांनी आयोजित केलं. त्याच्यानंतर परिषदेचं 38वं अधिवेशन 2014 मध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये याच महाविद्यालयात संपन्न झालं आणि आता 2025 मध्ये नोव्हेंबर महिन्यात 48वं अधिवेशन हे महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर रामेश्वर भिसे सर यांच्या नेतृत्वाखाली भरवत आहे. ही तिन्ही अधिवेशनं अतिशय यशस्वीरित्या संपन्न, 2 अधिवेशनं झाली, तिसरंही होईल याविषयी माझ्या मनात काही एक शंका नाही.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.